नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उसाच्या रास्त आधारभूत दराबाबत उद्या पंतप्रधानांची भेट घेणार असून हा मुद्दा उपस्थित करण्याचं एकनाथ खडसे यांचं विधानसभेत आश्वासन. कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून विधान परिषदेत विरोधकांचा गदारोळ, कामकाजात वारंवार व्यत्यय. कच्च्या मालावर प्रक्रिया करून देशातच उद्योगांचं जाळं निर्माण करण्याची आवश्यकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी. कोळसा घोटाळा प्रकरणी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा. आज मध्यरात्रीपासून पेट्रोलच्या दरात 49 पैसे तर डिझेलच्या दरात 1 रुपया 21 पैशांची कपात. आणि आयसीसीचे अध्यक्ष मुस्तफा कमाल यांचा राजीनामा. आणि आता सविस्तर वृत्त. नैसर्गिक आपत्तीनं त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासंदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक आज घेण्यात येईल. तसंच उसाच्या रास्त आधारभूत दराबाबत उद्या पंतप्रधानांची भेट होणार असून त्यांच्याकडे हा मुद्दा उपस्थित करू असं आश्वासन मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत दिलं. सदनात काल शेतकऱ्यांना मदत करण्याचा मुद्दा सर्वपक्षीय सदस्यांनी उपस्थित केला होता. शासनाच्या निर्णयाबाबतचा प्रश्न राष्ट्रवादीच्या नेत्यांनी उपस्थित केला. त्यानंतर खडसे यांनी हे आश्वासन दिलं. राज्यभरात संजय गांधी निराधार योजना तसंच श्रावणबाळ योजनेचा लाभ देण्यासाठी बायोमेट्रिक पद्धतीचा वापर करण्याची प्रक्रिया 6 महिन्यात पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन मंत्री राजकुमार बडोले यांनी विधानसभेत दिलं. संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात लोकप्रतिनिधींच्या समित्या महिन्याभरात स्थापन करण्यात येणार असल्याचं राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी या योजनेसंदर्भात विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. योगेश सागर यांनी यासंबंधीचा प्रश्न विचारला.
संजय गांधी राष्ट्रीय निराधार योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ योजना याच्या संदर्भामधला प्रश्न होता. या प्रश्नामध्ये केंद्र सरकारची वयमर्यादा ही 60 वर्षाची आणि राज्य सरकारची वयमर्यादा ज्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे अशा लोकांसाठी 65 वर्षाची असणे याच्या संदर्भात जो प्रश्न केला गेला, राज्य शासनाने आज मान्य केला आहे की केंद्र सरकारच्या धर्तीवर 65 वर्षाची वयमर्यादाची अट काढून आपण 60 वर्षाची वयमर्यादा जी केंद्र सरकारची आहे ती लागू करणार आणि ती एक महिन्याच्या आत लागू करणार.
दुसरा प्रश्न असा होता की 600 रुपये हे जे निराधार व्यक्ती आहेत आणि ज्या त्यांचे लाभार्थी आहेत त्यांना अर्थसहाय्य मासिक दिले जात होते, ही अतिशय तुटपुंजी रक्कम आहे. या रकमेमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. एका कुटुंबात एकपेक्षा अधिक व्यक्ती असतील त्यांना 900 रुपये देण्यात येते, याच्यातही वाढ करण्याची आवश्यकता आहे. शासनाने हेही मान्य केलं आहे की 600 पासून आणि कमाल मर्यादा 900 पासून ही वाढ करण्यात येईल आणि तीही एक महिन्याच्या आत करण्यात येईल.
त्यानंतर कार्यक्रम पत्रिकेत बदल करून विनियोजन विधेयक सभागृहात मंजूर करण्यात आलं. ज्या विभागांचा अर्थसंकल्पातल्या चर्चेत सहभाग नव्हता त्या विभागांच्या मागण्यांना यात मान्यता देण्यात आली. गृह विभागाच्या विस्तृत अर्थसंकल्पात दिलेल्या आकडेवारीत मोठी तफावत असल्याबद्दल विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. केंद्रानं राज्यांचा करांमधला वाटा वाढवून दिल्यामुळे त्याचा विपरीत परिणाम केंद्राकडून अनुदानित योजनांवर होणार नाही, मात्र काही योजनांबाबतचा निर्णय राज्यांनीच घ्यायचं धोरण केंद्रानं स्वीकारल्याचं स्पष्टीकरण वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. राज्यात गेल्या काही दिवसात गंभीर गुन्हे घडल्याच्या पार्श्वभूमीवर सर्व कामकाज बाजूला ठेवून चर्चा घ्यावी या मुद्द्यावर विधान परिषदेत आज गदारोळ झाला. त्यामुळे कामकाज 5 वेळा स्थगित करण्यात आलं. विशेषतः नागपूर आणि अहमदनगर इथं घडलेल्या गंभीर घटनांचे दाखले देत कायदा सुव्यवस्थेसंदर्भात चिंता व्यक्त करत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी स्थगन प्रस्ताव आणला होता. मात्र सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी राज्य सरकारने यासंदर्भात निवेदन करण्याचे निर्देश दिले. सरकार यासंदर्भात चर्चेला तयार आहे अशी भूमिका संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांनी मांडली, मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. कामकाज बाजूला सारून ही चर्चा घेण्याची मागणी करत विरोधकांनी गदारोळ केला, त्यामुळे कामकाज वारंवार तहकूब झालं. त्यापूर्वी झालेल्या प्रश्नोत्तराच्या तासात नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याचा प्रश्न उपस्थित झाल्यामुळे कुंभमेळ्याची कामं नियमित होत असून त्यासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याच्या प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्यासंदर्भात गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांमार्फत चौकशीचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले. नाशिकला तसंच राज्यालाही जागतिक स्तरावर पर्यटन स्थळ म्हणून ओळख मिळण्यासाठी कुंभमेळ्याला आंतरराष्ट्रीय ब्रँड निर्माण करण्यासाठी सरकार सकारात्मक असून सर्व लोकप्रतिनिधींनी यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी उत्तर देताना दिलं. राज्यात शिधापत्रिका बायोमेट्रिक करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून येत्या 4 ते 5 महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण होईल असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं. यामुळे 30% अन्नधान्याची बचत होईल असं सांगून अन्नधान्य वितरण व्यवस्था सक्षम आणि पारदर्शी करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. देशातला कच्चा माल परदेशात विकून भारताला विकास करायचा नसून कच्च्या मालाचं योग्य मूल्यमापन आणि प्रक्रिया यावर भर देऊन देशातच उद्योगांचं जाळं निर्माण करण्याची आवश्यकता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. ओदिशामधल्या राऊरकेला इथल्या पोलाद प्रकल्पातल्या आधुनिक संयंत्राचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते.
कच्च्या मालाचा सुयोग्य वापर करून निर्माण होणाऱ्या उद्योगांमुळे जागतिक बाजारात भारताची ताकद अनेक पटींनी वाढेल असं ते म्हणाले. देशाच्या पोलाद उत्पादनामध्ये राऊरकेलाच्या या प्रकल्पाचं आणि तिथल्या कामगारांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. पोलाद कामगारांच्या कष्टामुळेच देशाच्या सुरक्षा प्रणालीला बळकटी मिळाली असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. पोलाद निर्मितीमध्ये आपण अमेरिकेला मागे टाकलं असलं तरी अद्यापही चीन आपल्या पुढे आहे. मात्र चीनच्याही पुढे जाण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे असं पंतप्रधानांनी सांगितलं. निर्यातीला चालना देण्यासाठी नवं परराष्ट्र व्यापार धोरण आज जाहीर होत आहे. वाणिज्य आणि उद्योगमंत्री निर्मला सीतारामन हे धोरण जाहीर करणार आहेत. यामुळे निर्यातदारांची दीर्घकालीन प्रतीक्षा संपुष्टात येईल. या धोरणामध्ये काही विशेष उपाययोजनांचा अवलंब असण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मेक इन इंडिया धोरणासाठी परदेशी गुंतवणूकदारांना प्रोत्साहित करण्यावर भर दिला जात असल्यानं निर्यातदारांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. कोळसा घोटाळा प्रकरणी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना दिलासा देत सर्वोच्च न्यायालयानं यासंदर्भातल्या त्यांच्याविरुद्धच्या न्यायालयीन प्रक्रियेला स्थगिती दिली आहे. कोळसा घोटाळा प्रकरणी मनमोहन सिंग यांना येत्या 8 तारखेला न्यायालयासमोर हजर राहण्यासाठी विशेष सीबीआय न्यायालयानं त्यांना समन्स बजावलं होतं. त्याला आव्हान देणारी मनमोहन सिंग यांची याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज दाखल करून घेतली. यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयला नोटीस जारी केली असून उत्तरासाठी 4 आठवड्यांचा अवधी दिला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाचे भाव नरमल्यानं पेट्रोलच्या दरात प्रतिलिटर 49 पैशांनी तर डिझेलच्या दरात लिटरमागे 1 रुपया 21 पैशांची कपात करण्यात आली आहे. मुंबईत पेट्रोल आता प्रतिलिटर 67 रुपये 53 पैसे तर डिझेल 55 रुपये 69 पैसे दरानं मिळेल. आज मध्यरात्रीपासून हे नवे दर लागू होतील. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील तेलाचे दर तसंच रुपया आणि अमेरिकी डॉलर यांचा विनिमय दर यावर बारकाईनं लक्ष ठेवून त्यानुसार पेट्रोल डिझेल दरात आवश्यक ते बदल करण्यात येतील असं इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या पत्रकात नमूद करण्यात आलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात पेट्रोलियम पदार्थांच्या दरातल्या घसरणीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं नैसर्गिक वायूच्या दरात सुमारे 8% कपात करून ते 4.66 डॉलर प्रतियुनिट करण्यात आले आहेत. या कपातीमुळे भविष्यात वीज आणि खत उत्पादनाच्या खर्चात कपात होणार आहे. त्याचबरोबर नैसर्गिक वायू आणि घरगुती वापराच्या पाईपद्वारे पुरवल्या जाणाऱ्या नैसर्गिक वायूच्या दरातही घट होणार आहे. नवीन दर आजपासून लागू होणार आहेत. रेल्वे मालवाहतुकीच्या दरात आजपासून वाढ होत आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी सादर केलेल्या 2015-16 या वर्षाच्या रेल्वे अर्थसंकल्पात मालवाहतुकीत सरासरी 3.2% वाढ सुचवली होती. प्रवासी भाड्यात कोणतीही वाढ होणार नसली तरी आजपासून प्लॅटफॉर्म तिकिटासाठी 5 ऐवजी 10 रुपये मोजावे लागतील. रेल्वे तिकिटांचं आरक्षण आजपासून 4 महिने अगोदर करता येणार आहे. याआधीही मर्यादा 60 दिवसांची होती.
रेल्वेसोबतच मुंबईतील बेस्टचा प्रवासही महागणार आहे. आजपासून 2 किलोमीटर अंतरासाठी बेस्टचं किमान भाडं 8 रुपये होणार आहे. 4 किलोमीटर अंतरापर्यंतचं भाडं 10 रुपयेच राहणार असलं तरी पुढील 6, 10, 16 आणि 20 किलोमीटरच्या टप्प्यासाठीच्या भाड्यात 1 ते 2 रुपयांची वाढ होणार आहे. बेस्टच्या या दरवाढीबद्दल आमची प्रतिनिधी मिनल माळी हिनं प्रवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
बेस्टच्या दरात आजपासून पुन्हा एकदा वाढ झाली आहे. पूर्वी किमान भाडं 7 रुपये द्यावं लागत होतं, पण आजपासून तेच किमान भाडं 8 रुपये द्यावं लागणार आहे. 1 रुपयात पुन्हा एकदा आजपासून वाढ झाली आहे. त्याबद्दल प्रवाशांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊया.
आता ही तोडफोड जी होते ना, हे फक्त पब्लिकमुळे होते. आपण कुठं काय झालं की पहिला दगड मारतो बसवरती, कुठं काय झालं की ट्रेनवर धाड, मग ट्रेन पैसे वाढवते, बसेस पैसे वाढवतात. पण लोकांना हे कळत नाही की पैसे का वाढवतात. स्वतःहून तुम्ही नुकसान करता म्हणून ते पैसे वाढवतात.
भाड़ा बढ़ाया तो अभी हम लोग कुछ बोल नहीं सकते हैं, गवर्नमेंट के ऊपर डिपेंड रहता है सब, तो उनके ऊपर है अभी पब्लिक का सुनना है नहीं सुनना है। पब्लिक सब ऑलमोस्ट सब कुछ बढ़ गया, बट सैलरी तो नहीं बढ़ा रहा है कोई। तो गवर्नमेंट को वो भी एक देखना चाहिए कि आम आदमी का सैलरी भी बढ़ना चाहिए।
ॲक्च्युली आता बसचे रेट म्हणजे आता ते 4 महिने अगोदर वाढले, प्लस परत आता 1 रुपया वाढला, म्हणजे मिडल क्लासची जी फॅमिली आहे त्या लोकांना खूप प्रॉब्लेम होतो. म्हणजे असं मला वाटतं की वाढायला नको.
खूपच म्हणजे महागाई पुष्कळच होते आणि BSTवाले पण हवे तसे पैसे हे करतात. कंडक्टर पण व्यवस्थित बिहेव पण करत नाही. पैसे सुट्टे पैसे द्या, प्रत्येक वेळी सांगतात सुट्टे पैसे द्या, सुट्टे पैसे आणायचे कुठून?
हे अन्याय आहे, लोकांवर अन्याय होत आहे. दोन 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 महिन्यापूर्वी वाढवले पैसे, परत 2 महिन्याने आता वाढवणार. म्हणजे हे वाढ करायची आणि ते नेहमी ह्यांचं चालूच आहे.
बसचे काय नेहमीच सारखे सारखे रेट वाढवत आहेत, त्यामुळे आता लोक रिक्षाकडे ट्रान्सफर होतात, शेअरिंग रिक्षासाठी बघतात, प्रायव्हेट व्हेकल वापरायला सुरुवात करतील, बाईक्सवर जायला प्रेफर करतील. आता बहुतेक पास पण वाढवलं, 50 60 70 का 80 रुपये गेले काहीतरी, परवडतच नाही लोकांना.
का वाढतं हे काय कळत नाही आम्हाला अजूनपर्यंत. आणि हे नेहमी वाढतच जाणार का? इकडे एका साईडला डिझेल रेट वाढतं कसं, डिझेलवर तुम्ही मागताय आणि तुम्ही रेट वाढवताय, मग हे रेट डिझेलचे रेट जर कमी होत आहेत, गॅसेसचे रेट कमी होत आहेत, मग हे का वाढतात?
9 सुधारणांसह भूसंपादन अध्यादेश नव्यानं जारी करण्याची शिफारस करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्ली इथं झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. भूसंपादन विधेयक गेल्या महिन्यात लोकसभेत संमत झालं होतं. मात्र सरकारचं पुरेसं संख्याबळ नसलेल्या राज्यसभेत हे विधेयक मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. भूसंपादन अध्यादेश नव्यानं जारी न केल्यास या अध्यादेशाची मुदत या महिन्याच्या 5 तारखेपासून संपणार आहे.
देशातल्या युरिया उत्पादनात वाढ करण्यासाठी वायूवर चालणाऱ्या सर्व 27 कारखान्यांना गॅस पुलिंग प्रणाली अंतर्गत एक समान दरानं वायू उपलब्ध करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला आहे. सर्व खत कारखान्यांना पुरेशा प्रमाणात वायू उपलब्ध होण्यामुळे युरियाच्या उत्पादनात वाढ होण्याबरोबरच वार्षिक 1550 कोटी रुपयांच्या अनुदानाची बचत होणार आहे. केंद्रीय दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी काल नवी दिल्ली इथं झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर वार्ताहरांना ही माहिती दिली. भारतीय रिझर्व्ह बँक अधिनियम 1934च्या तरतुदीनुसार 1 एप्रिल 1935ला भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आली. त्याला आज 80 वर्ष पूर्ण होत आहेत. सुरुवातीला रिझर्व्ह बँकेचं केंद्रीय कार्यालय कोलकात्यात होतं. नंतर 1937मध्ये ते कायमस्वरूपी मुंबईला हलवण्यात आलं. खाजगी मालकीची असणारी रिझर्व्ह बँक 1949च्या राष्ट्रीयकरणानंतर पूर्णतः भारत सरकारच्या मालकीची झाली. चलनविषयक धोरणं आखणं, त्यांचं कार्यान्वयन आणि त्यावर देखरेख ठेवणं ही रिझर्व्ह बँकेची प्रमुख कार्य आहेत. किमतीमध्ये स्थिरता राखणं, उत्पादन क्षेत्राला कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणं हे रिझर्व्ह बँकेचे प्रमुख उद्देश आहेत. तसंच रिझर्व्ह बँक बँकिंग आणि वित्तीय प्रणालीसाठी वेळोवेळी मार्गदर्शक तत्व जारी करत असते. ग्राहकांमध्ये विश्वास निर्माण करणं, ठेवीदारांच्या हिताचं रक्षण करणं आणि सामान्य जनतेला योग्य दरात बँकिंग सेवा उपलब्ध करून देणं हेही काम रिझर्व्ह बँक करते. परदेशी चलन, व्यापार, देणी याबाबत सुविधा निर्माण करून देशाचा परदेशी चलन बाजारात विकास करण्यातही रिझर्व्ह बँक नेहमी महत्त्वाची भूमिका बजावते. नोटा आणि नाण्यांची निर्मिती करण्यापासून बाजारात त्यांचं योग्य कार्यान्वयन करण्यापर्यंत तसंच गहाळ झालेल्या चलनाला नष्ट करण्याची जबाबदारीही रिझर्व्ह बँक पार पाडते. केंद्र आणि राज्य सरकार यांच्यासाठी एक व्यापारी बँक म्हणूनही रिझर्व्ह बँक काम करते, अशी माहिती रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली.
इस कॉन्फ्रेंस में प्रधानमंत्री जी आ रहे हैं और उनका एक बहुत बड़ा प्रोग्राम है वित्तीय समावेशन, और इसलिए वो प्रधानमंत्री जी उसके बारे में बात करेंगे और उनके आइडियाज़ प्रकट करेंगे। हमने भी काफ़ी कुछ किया है फाइनेंशियल इंक्लूजन में। हमने अब हम ये जो प्रधानमंत्री जनधन योजना है उसके साथ काम कर रहे हैं कि ये अकाउंट्स को कैसे ऑपरेट करें। अकाउंट्स तो खुल गए, लेकिन अभी अभी ऑपरेट करना है। तो ऑपरेट करने के लिए अगर एक आदमी गांव में है और बैंक 10 किलोमीटर दूर है, तो वो अकाउंट को कैसे उसमें से पैसे निकालें या पैसे डालें, जमा करें, वो कैसे हो सकता है? उसके लिए या तो बिजनेस कॉरेस्पॉन्डेंट चाहिए या उस गांव में एक क्या ATM machine होना चाहिए या कोई किराना दुकान होना चाहिए जहाँ पे वो जा सके और पैसे जमा करें। तो हम सोच रहे हैं कि काफ़ी डिफरेंट तरीके से कैसे पहुँचे उस आदमी को जो गांव में है।
पंजाब इथल्या घुमान इथं 3 ते 5 एप्रिल दरम्यान होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानिमित्त राज्यभरातल्या विविध ठिकाणांहून सारस्वतांचा मेळा घुमानच्या दिशेनं निघाला आहे. घुमानसाठी मुंबईहून विशेष सोडण्यात आलेली रेल्वे गाडी 5 तास उशिरा का होईना पुणे स्थानकात आज दाखल झाली. यावेळी पुण्याचे उपमहापौर आबा बागुल यांनी या साहित्यिकांच्या विशेष रेल्वेगाडीला हिरवा झेंडा दाखवला. सनईच्या सुरावटीत या गाडीतल्या प्रवाशांचं स्वागत करण्यात आलं. या विशेष रेल्वेगाडीत प्रत्येक बोगीत साहित्य संमेलन समितीतर्फे पुस्तकांच्या नावाची कोडी, साहित्यिकांच्या नावाची कोडी, अंताक्षरी असे करमणुकीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेव या तीर्थक्षेत्रापासून टाळ मृदुंगाच्या गजरात नामदेवांची गाथा आणि विविध ग्रंथांनी समृद्ध असलेली साहित्यिकांची ग्रंथदिंडी घुमान इथल्या साहित्य संमेलनाला रवाना झाली.
ग्रंथदिंडी काढून संत नामदेव महाराजांच्या कार्याचा सर्व जगाला संदेश पोहोचावा यासाठी आज नामदेव महाराज यांच्या जन्मस्थळाहून नरसी येथून घुमांसाठी ग्रंथदिंडी काढण्यात येत आहे. या अतिशय आनंदाच्या वातावरणात सर्वांनाच ग्रंथदिंडीत सहभाग झाल्याने फार मोठा आनंद होत आहे.
नांदेडमध्येही काल साहित्य संमेलनानिमित्त ग्रंथदिंडी काढण्यात आली. नांदेडमधल्या श्री सचखंड गुरुद्वारा इथं दर्शन घेऊन ही दिंडी घुमानकडे निघाली. या दिंडीत नांदेडचे महापौर अब्दुल सत्तार यांच्यासमवेत अनेक साहित्यिक आणि नागरिक सहभागी झाले होते. पंजाबमधलं घुमान हे साधारण 26,000 लोकवस्तीचं गाव. सुमारे 700 वर्षांपूर्वी संत नामदेव तिथे आले आणि कीर्तनाच्या माध्यमातून नामदेवांनी समाज प्रबोधन करण्यास सुरुवात केली. शिखांच्या धर्मग्रंथात संत नामदेवांच्या 61 ओव्यांचा समावेश आहे असं मानतात. त्यामुळे राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीनं हे संमेलन महत्त्वाचं आहे. पनवेल तालुक्यातील नागझरीतील जिल्हा परिषदेच्या शाळेनं इतर शाळांसमोर एक आदर्श ठेवला आहे. मुक्त वाचनालय, बोलक्या भिंती, पारावरचा वाचनकट्टा अशा वेगळेपणामुळे ही शाळा कौतुकास्पद ठरली आहे.
बदलत्या शिक्षण पद्धतीमुळे ग्रामीण भागातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्याची भीती व्यक्त होत आहे, तर शहरी भागातील पालकांचा कल हा खाजगी शाळेकडे वळू लागला आहे. वेळप्रसंगी कर्ज काढून मुलांना महागड्या खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळवला जातो. मात्र पनवेल तालुक्यातील नागझरीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये या परिसरातील विद्यार्थी याच प्राथमिक शाळेत शिक्षण घेत आहेत. ग्रामस्थ तसंच शिक्षकांच्या सहकार्यातून एक वेगळी संकल्पना या शाळेनं जोपासली आहे. 1979 साली जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुरू झालेल्या या प्राथमिक शाळेमध्ये पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण दिलं जातं. एकूण 44 विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आहेत. या शाळेत पुस्तकांबरोबरच जागतिक स्पर्धेत टिकण्यासाठी इतर स्पर्धात्मक शिक्षणही दिलं जात आहे. तसंच विद्यार्थ्यांच्या कला आवडीचा विचार केला जातो. शिक्षणाबरोबरच खेळ तसंच विद्यार्थ्यांमधील कलाही जोपासण्याचा प्रयत्न या शाळेमध्ये होताना दिसतो.
विद्यार्थ्यांना शिक्षणात रुची निर्माण व्हावी, शिक्षणाचा बोजा वाटू नये म्हणून या शाळेच्या आवारातच मुक्त वाचनालयांची संकल्पना साकारण्यात आली आहे. या सर्व गोष्टींमध्ये गावकऱ्यांचं मोलाचं सहकार्यही लाभलं आहे.
काही विद्यार्थी जे असतात ते विद्यार्थी वर्गामध्ये वाचताना जरा लाजतात आणि आम्ही एक सहज कल्पना केली की एक वाचनालय तर सगळीकडे असतं, पण आपण एक मुक्त वाचनालय की गावातला कुठलाही व्यक्ती, कुठलाही विद्यार्थी या ठिकाणी येऊन वाचू शकतो आणि अशा तऱ्हेने आम्ही ती संकल्पना मांडली.
मुक्त वाचनालयापासून आम्हाला खूप फायदा झाला, कारण आम्ही ती पुस्तके सराई आणली आहेत, त्यामुळे आम्ही रोज वाचतो. ती गोष्टी आम्हाला पाठ झाली आहे. आम्ही वाचित नाही, पाठ बी करतो. यामुळे आम्हाला ही शाळा खूप आवडते.
सगळ्या चित्रांची आम्हाला आमच्या स्पेलिंगा पाठ होतात. जी छोटी छोटी मुलं इथे येतात त्यांचे सुद्धा स्पेलिंगा पाठ होतात. जे इथं मुलं पण खेळायला येतात ते आमचे बघून सुद्धा ते पण मुक्त वाचनालयामध्ये वाचायला लागले.
हे उपक्रम जर प्रत्येक शाळेने राबवला तर त्याच्यामध्ये प्रत्येक शाळेला आमच्याप्रमाणे नक्कीच फायदा होईल याची अशी आम्हाला खात्री आहे.
भारतीय दलित हक्क संघर्ष समितीतर्फे काल जळगाव इथं 5वं राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटनेचे अध्यक्ष शिवाजी ढवळे यांच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन झालं. अध्यक्षस्थानी दलित हक्क समितीचे अध्यक्ष नाना बागुल होते. सामाजिक न्यायाचा पुरस्कार करणारी लोकशाही डॉ. आंबेडकरांना अपेक्षित होते, मात्र अशी लोकशाही भारतात आजही अस्तित्वात आलेली नाही अशी खंत बागुल यांनी व्यक्त केली. ज्यांना आरक्षणाची गरज आहे त्यांना ते मिळायलाच हवं असंही बागुल म्हणाले. समता, स्वातंत्र्य आणि लोकशाही मूल्य प्रत्यक्षात अस्तित्वात येण्यासाठी भारतीय दलित हक्क संघर्ष समिती प्रयत्न करेल असंही बागुल यांनी सांगितलं. मराठी चित्रपट निर्माता दिग्दर्शक अरुण कचरे यांनी आता आपल्या गावात शेतीपूरक व्यवसायाला सुरुवात केली आहे. शेळी पालनासारख्या जोड व्यवसायातून आता त्यांना पूर्वीपेक्षा अधिक उत्पन्न मिळत आहे.
मूळ सातारा जिल्ह्यातल्या अरुण कचरे यांनी गेली 15 वर्ष मराठी चित्रपटसृष्टीत अनेक गाणी स्वरबद्ध केली. तसंच 5 मराठी चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शनही केलं. मात्र आता या चंदेरी दुनियेतून शेतीकडे वळत कराड इथल्या वाघेरी या आपल्या गावी शेती करण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. या ठिकाणी 8 एकर शेतीत सेंद्रिय पद्धतीनं चारा उत्पादन करून त्यांनी बंदिस्त शेळीपालन व्यवसाय सुरू केलाय.
माझ्याकडे शेती शिल्लक नाहीये तर मी तुरीची लागण केली पाहिजे. तुरीच्या लागणीतून केल्यानंतर 1300 रुपयाचे खराटे तयार करता आले, 7-8 हजाराच्या मला तुरी घेता आल्या. म्हणजे तोट्यातून नफ्याकडे कसं आपल्याकडे शेतीमध्ये जाता येईल हे बघणं गरजेचं आहे. आणि या व्यवसायातून आपण एकाला एक धंदा, दुसरा शेतीला जोडधंदे आपण तयार करू शकतो. सेंद्रिय शेती म्हणजे आपले आहे आमचा जे पश्चिम महाराष्ट्रातले जे सातारा, सांगली, कोल्हापूर इथली माती, इथलं पाणी, इथली हवा ही पोषक आहे. जनावरांना पोषक आहे, माणसांना पोषक आहे. इथल्या मातीतली जे अनाज जे आहे ते सगळं उदाहरणार्थ आमचा साखर कारखान्याचा पट्टा आहे. आम्हाला का दर टनामागे 250-300 रुपये जास्त का मिळतात, तर त्याचा उतारा निघतो म्हणून शिनी. इथली जी कडधान्य आहेत, इथली जी धान्य आहेत ही चविष्ट आहे. मग त्याचा फायदा घेऊन शिनी मी जी त्या धान्यामध्ये सेंद्रिय शेती केली, चारा सेंद्रिय सगळा केलेला आहे. शेळीची लेंडी घासाद्वारे शेळीला रिटर्न, शेतातला चगुळ चोथा गांडुळांच्या माध्यमातून शेताला रिटर्न, ही कमी खर्चामधली शेती.
शेळीपालनासारख्या जोड व्यवसायामुळे त्यातून होणाऱ्या उत्पन्नामुळे शेतीसाठी नक्कीच फायदेशीर जोड व्यवसाय म्हणून शेळीपालनाकडे वळण्याची कल्पना ठळकपणे समोर येत आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 116 अंगणवाड्यांना ISO हे आंतरराष्ट्रीय मानांकन मिळालं आहे. हे मानांकन मिळवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी पर्यवेक्षिका, सेविका आणि मदतनीस यांचा काल जिल्हाधिकारी डॉ. प्रशांत नारनवरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अंगणवाडीच्या ISO मानांकनासाठी उस्मानाबाद पॅटर्न तयार व्हावा अशी अपेक्षा नारनवरे यांनी व्यक्त केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी सुमन रावत उपस्थित होत्या. यापुढे जिल्ह्यातल्या सर्व अंगणवाड्यांना हा दर्जा मिळवून देत जिल्हा कुपोषणमुक्त करण्याचा संकल्प करण्याचं आवाहन रावत यांनी केलं. या अंगणवाड्यांमध्ये बालक आणि गरोदर महिलांचा सकस आहार, औषधं आणि तपासणीवर भर देत कुपोषण कमी करण्याचे प्रयत्न होत आहेत. 2014-15 या वर्षात देशात कापसाचं उत्पादन 8 लाख गासड्यांनी कमी होईल असा अंदाज वस्त्रोद्योग आयुक्त किरण सोनी गुप्ता यांनी व्यक्त केला आहे. यावर्षी हे उत्पादन 390 लाख गासड्या इतकं होईल असंही त्यांनी सांगितलं. मुंबईत काल कापूस सल्लागार मंडळाची बैठक झाली, त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. उशिरा आलेला मान्सून आणि त्यानंतर अवकाळी पाऊस यामुळे कापसाचं उत्पादन घटल्याचं ते म्हणाले. या वर्षात कापूस क्षेत्रात वाढ झाली असली तरी उत्पादन मात्र कमी झालं आहे. काल झालेल्या बैठकीत या वर्षातलं कापसाचं उत्पादन आणि नफा तोटा याचा आढावा घेतला गेला. राज्यातल्या 27,000 ग्रामपंचायतींमधल्या संगणक परिचालकांनी आपल्या मागण्यांसाठी काल मुंबईत आझाद मैदानात मोर्चा काढला. राज्य शासन आणि टाटा महा ऑनलाईन कंपनी यांच्यामध्ये झालेल्या करारानुसार प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येकी 8,000 रुपये मानधनावर संगणक परिचालकांची नियुक्ती झाली. मात्र टाटा कंपनीनं 1,500 ते 4,100 रुपयांवरच त्यांची बोळवण केली असा आरोप परिचालकांच्या संघटनेचे उपाध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे यांनी या मोर्चासमोर बोलताना केला. महा ऑनलाईन कंपनीचा करार ताबडतोब रद्द करा, परिचालकांना शासन सेवेत कायम करा, परिचालकांचं थकीत मानधन ताबडतोब अदा करावं अशा मागण्या सरकारकडे केल्याचंही मुंडे यांनी यावेळी सांगितलं. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या विजेत्यांना चषक देण्याचा मान नाकारल्यामुळे नाराज झालेले ICC अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट समितीचे अध्यक्ष मुस्तफा कमाल यांनी आज पदाचा राजीनामा दिला. ICCच्या प्रशासक मंडळानं घटनात्मक तरतुदींचा भंग केल्याचा आरोप करून त्याच्या निषेधार्थ आपण राजीनामा देत असल्याचं कमाल यांनी ढाका इथं आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं.
आपण आपल्या पदाचा राजीनामा आयसीसीकडे पाठवत आहोत असंही त्यांनी सांगितलं. अशा प्रकारे लोक क्रिकेटला हानी पोहोचवत असून त्यांना या खेळापासून दूर ठेवायला पाहिजे. आयसीसीने या गोष्टीचा पुन्हा विचार करून आपण राजीनामा का दिला याबाबत जनतेनेही विचार करावा असं आवाहनही त्यांनी केलं. जम्मू काश्मीरमध्ये झेलम नदीच्या पुराचं पाणी ओसरायला लागलं आहे. मात्र आज झालेल्या पावसामुळे नागरिकात घबराटीचं वातावरण पसरलं आहे. येत्या 2-3 दिवसात पुन्हा पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवल्यानं नागरिक धास्तावले आहेत. श्रीनगरमध्ये पुराचं पाणी ओसरायला सुरुवात झाली असली तरीही काही ठिकाणी अद्यापही पाणी साचलेलं आहे. श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्गावर पामपोर इथंही पाणी साचलेलं आहे. मध्य काश्मीर जिल्ह्यातल्या बडगावमध्ये मदतकार्य अद्यापही सुरू असून चिखलात दबलेले 16 मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. काश्मीरच्या डोंगराळ भागात दरडी कोसळण्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. तसंच संबंधित भागातल्या नागरिकांनी सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहनही केलं आहे. आणि आता हवामान वृत्त. येत्या काही तासात विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असं हवामान विभागाच्या अंदाजात म्हटलं आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. उसाच्या रास्त आधारभूत दराबाबत उद्या पंतप्रधानांची भेट घेणार असून हा मुद्दा उपस्थित करण्याचं एकनाथ खडसे यांचं विधानसभेत आश्वासन. कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून विधान परिषदेत विरोधकांचा गदारोळ, कामकाजात वारंवार व्यत्यय. कच्च्या मालावर प्रक्रिया करून देशातच उद्योगांचं जाळं निर्माण करण्याची आवश्यकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी. कोळसा घोटाळा प्रकरणी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा. आज मध्यरात्रीपासून पेट्रोलच्या दरात 49 पैसे तर डिझेलच्या दरात 1 रुपया 21 पैशांची कपात. आणि आयसीसीचे अध्यक्ष मुस्तफा कमाल यांचा राजीनामा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.